महिला बचत गट म्हणजे आमचे भारतीय जनता पार्टीची संपूर्ण टीम वरती बसणारे, येणारे आणि येऊन गेलेले, काय सांगाल भारतीय जनता पार्टीबद्दल? 2 मिनटं, म्हणजे महिलांचा सन्मान आहे, काय सांगू शकता, मनामध्ये काय भावना येतात की खरंच एक मोदीजींनी म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान अख्ख्या जगामध्ये भारत देशाचं नाव अधोरेखित केलं जातं. स्वाभिमान, अभिमान, काय सांगाल, कसं वाटतं? इतर वर्ष जी गेली, एवढी 75 वर्ष आपण आज पूर्ण केली आणि भारत देशाला अभिमानाने लोक बघतात, सो काय सांगाल? धन्यवाद. आपल्या पंतप्रधानांबद्दल अभिमान वाटतो, खरंच ही भावना. जो एक वेगळा टोन आम्ही ऐकतो आणि हा आताचा सॉफ्ट, अगदी मृदू आवाज,
एक वेगळी शक्ती येते. आणि जेव्हा आपण ती वर्दी काढून ठेवून जेव्हा घरात एक वावरतो, एक मुलगी, पत्नी किंवा एक सून म्हणून, तेव्हा ते तिथंच ठेवून यावं लागतं आणि घरच्यासारखं वागावं लागतं.
पण आता हुकअप स्टेप्स येत आहेत, छान छान गाणी तुमच्या आवडीची आहेत, पण
आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
तुमच्यामधल्या दोनच बक्षिसं मिळतील.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोर.
मॅडम, असं कर. पकडू का? हा, मस्त. थांब. हो सर, सर.
फटाके वाजायला सुरुवातच झालेली आहे बघा. भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा, ठाणे शहर, नौपाडा मंडळ आणि कस्तुरी महिला बचत गट यांच्या वतीनं सन्मान. जोरदार आवाज तुमच्याकडून आला पाहिजे. आलेला आहे. कोमल आणि दक्षता, त्यांना मागे उभे करा. रचनाताईंचा स्वागत सत्कार केला जातोय.
ट्रॉफी ट्रॉफी ट्रॉफी.
कर्तृत्ववान महिलांचा स्वागत आणि सत्कार. आपण जरा जोरदार टाळ्या. 8 मार्च जागतिक महिला दिन असो. कोणी आजारी पडू नये अशी देखील प्रार्थना आहे त्या ईश्वराच्या चरणी. त्यांनी द्यायचंय. चला लवकर लवकर. 50 अँड अबोव्ह नारी शक्तीचा जागर आपण पाहतोय.
10 मिनिटात फायनल होईल. आणि खरंच
<laughs> माझ्या सासूचं नाव रखमाबाई सहदेव कापसे. माझी सासू खूप प्रेमळ आहे. माझ्या सासूला 3 मुलं आहेत. माझ्या सासूमुळे आज मला माझा नवरा मिळाला. माझ्या सासूमुळे आज खरं सांगते की तिने मला संसार कसा करायचा हे शिकवलं. माझी सासू म्हणजे माझ्यासाठी आईसारखी आहे.
क्या बात आहे खरंच.
आणि माझ्या मळ्यामंदी
2 3 स्टार्ट.
चोरीचा मामला
आपलाच फुगा उडवा.
नाही थांबला.
असतील आजींसाठी दाभेकर भारती गजरे यांनी तयार राहायचं आहे. नीमा शेडगे आहेत का? स्टेज जवळ येऊन उभे राहा. मध्ये संपवायचं आहे. प्रिया कदम. तिसऱ्या नंबरचं बक्षीस जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मी
नाच राहावा पदरावरती जरतारीचा.
अनुष्का घाडी एक ठिकाणी महिलांचा
सातो.
मी मनापासून खरंच आभार मानते भारतीय जनता पार्टीचा, ज्यांनी आज मला एवढा मोठा मान सन्मान आणि ही वेळ आणून दिली आहे. खरंच मी त्यांचं खूप मनापासून स्वागत करते आज.
आणि आम्ही कटिबद्ध पण आहोत. महिलांचा सन्मान, महिलांची सुरक्षा, महिलांना सुविधा आणि पुढे सुद्धा आम्ही कटिबद्ध राहू. सर्व तमाम या ठिकाणी जमलेल्या आमच्या महिला भगिनींना मी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी कविता यादव यांच्या पुढाकाराने या ठिकाणी चांगला कार्यक्रम घेतलेला आहे आणि सबंध शहरभर हजारो महिलांचा महिला दिनाच्या निमित्ताने सर्वात जास्त कार्यक्रम जर कोणाचे झाले असतील तर ते भारतीय जनता पार्टीच्या आमच्या महिला प्रतिनिधींनी केले आहे, याचा मला आनंद वाटतो.